पहिल्या दुसऱ्या झोपायची.
<clears throat> नमस्कार मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्मवरती स्वागत आहे. अ, गाडीची खरेदी चालू आहे. बघू शकता तुम्ही काय क्वालिटीच्या शेळ्या आपण घेतलेल्या आहे. माप बी बघू शकता आणि कलर बी बघू शकता. कलर कलरचे एक साईडला उभा राहत नव्हते म्हणून हे बघू शकता. फिक्स गाभण तोला भरल्या, काशी बिशी काय दाखायचं आता विषयच नाही, तुम्हाला तर माहिती आहे. आपण शेळ्या फेल शेळ्या
આને મારવાનું છે.
कोण सत्तर ना सत्तर हिशोब से થઈ ગયો.
आपण घेत नाही.
બે સાળા લેતો હોય.
हे बघा, आणि त्याच्यानंतर इकडं बघा
અરે સત્તર થઈ ગયો. આવ તું જરા વીડિયો નકલ હાલો.
એકને મારી ગયો તમે આને.
ના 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 સત્તર બસ મોર થઈ ગયો હારો.
सतरा शेळ्या एकाच ठिकाणी घेतलेल्या मित्रांनो. दोनशे शेळ्यातले सतरा काढलेले आहे.
અરે બોડી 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 તો કમા કરો.
बघू शकता क्वालिटी.
ઉભો રહો, ઘડીક મુકતા નહીં હો પાછા.
અમરાભાઈ કેમ કરતા તમે?
એ તાર સાળા કેટલા છે આમ?
हे बघू शकता वंडी दुसऱ्या झोप्यात क्वालिटी.
પેલી બોર્ડ બે જાય પકડ લે ત્યાંને.
त्याच्यानंतर ही अलीकडली पहिल्या झोप्यात आहे. हे बघा काशीवरून लक्ष देईन तुम्हाला पहिल्या झोपेत आहे का नाही.
તાર સાળા કેટલા છે એમ કહું. એક બે ત્રણ ચાર પાંચ સો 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 અને
त्याच्यानंतर दाखा काशी, याला म्हणत्या गाला. चला एक झाली.
बकरीचं आहे ना या बाय, याला महत्व आहे.
हां बराबर
आपरे सड आणि एक सारखे कानी नाही तिरपी नाही, बकरी काशीत फेल नको.
बराबर.
એક સાળી ભાઈ ગઈ હોય છે ડાઘ મારેલી.
हा हे बाय, सगळ्या पहिल्या आणि दुसऱ्या झोप्याच्या पहिल्या रेची पक्क्या गाभण.
હવે જવા દેવાના છે કે?
या बाय, या भांड्या भांड्या दोन चार भांड्या आहे बरं का याच्यात.
हम्म, हम्म, हम्म.
या बाय सारखी बिलकुल.
बरोबर. एक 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 जे
एक एक जावं येन जावं हा येन जावं असं चालताना घे रे,
हा काही नाही काही नाही. हे बघा पाठ.
घे ना चालताना लांबून पकडी का पकडी मग बाय.
हम्म, हम्म, हम्म. या बांडी
या भांड्या भांड्या जोडा हिचं ते कास तर काय आहे बाय.
नातखुळा वस्तू. हे बघा कास, आ हा हा.
भांडी
ही त्याच्यानंतर हे बघा माप, माप बी बघा आणि कास बी बघा.
હા કરી નાખો તો ઘડીક. એને એવું તો રે
भांडी पाय लांबून ही एक पाठ.
हे नाथ खुळा. चला बघा
पहिल्यावर गिरायक म्हणतो पहिल्यावर तर पहिल्यावरच न्यायचे, पण उच्च पुऱ्या न्यायच्या.
बघा उंच रेवडी प्युअर.
रेवडी
हा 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 दुसऱ्या झोप्यात आहे
ही दुसरी, ही पहिली बाय.
ही पहिलं रुची. हा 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 हा. हे सगळ्या पंधरा दिवसाच्या आतच जाणार आहे काही.
भांड्या भांड्या पाच सहा भांड्या याच्यामध्ये.
अरे बाप काय घालाय नंबर एक. सांगायचं काम नाही, गिरायकाला दिसत बरोबर. त्या भंडीच दाखवा
कोणा माहिती या भाऊचं काय लपड आहे रे.
टाकी दे एक.
हा मंगा भाईचं काय नाराज करायचं मंगा भाईला आता.
एक नंबर वस्तू बघा. पहिले दुसऱ्या झोपेतली पाठी.
पहिलं रे दुसऱ्या वाल्या पहिलं ऋषाला कडदात करू राहिली.
ભલે પડ્યા. ચા પાણી પીવા છે?
बरोबर आहे.
અત્યારે ના ન પડે.
चला मारा मारा.
હે ભુવા, તમને અગવડતા નથી પડતી ને એમ?
चल मालकाच्या हाताने डाग मारून घ्या आता.
અગવડતા સગવડતા તો અમરાભાઈ એવી બધી હાલ્યા જ કરે આમાં.
चलो एक नंबर.
बस
એટલે અમારે ભુવા હારે છે ને, એટલે ઘેરે કોઈ નહીં
चलो
हे बिरू बाबा,
પીવે. આ સીમના પાણીની
હા તો કાંઈ વાંધો નહીં,
हे
ચા પીવે એટલે.
ચા ચા પાણી પીતા.
बाळू मामा.
मामा बिगर लोळ्याच्या शेळ्या घेतल्या.
बिगर लोळ्याचं घ्यायचं कारण आज झालं.
हां
आता एका जणांचा फोन होता, मला बिगर लोळ्याचं पाहिजे. म्हटलं दहा एक आहे आता याच्यामध्ये.
बरोबर
मग त्याच्यामुळे तो सौदा केला आता.
તમારે આગળ પાછા
बरोबर
आता आधी नाही नाही चाललं होतं.
મારી સાડા ભલે પડ્યા આમાં.
बरोबर.
ઊભો રહી મારી ઘડી.
किती या पूर्ण अठरा.
ભલે દૂધ દોઈ લો.
आता हे अठरा घातल्या, सतराच्या वर होता,
बघू शकता दोनशे शेळ्या इथं, दोनशे शेळ्यामधल्या अठराच काढल्या.
હા, તમે જોઈ લો, મારો માલ નીકળી ગયા.
अठराच घातल्या. हा सतराच होत्या,
बरोबर आहे.
પાણી તરે નથી લાગ્યું
एक त्याच्या मनाने दिली.
पण तो एक आता दोघा तिघा भावाच्या शाळा त्या,
સાત કુંડે
हां हां हां
હા હા કરી લેવો.
तो मग एकाला माई एक कमी आली, मग त्यानं एक त्यानं एक आणली होती, सहा सहा केल्या.
सहा सहा केल्या.
ही एक होंडी होती, पण ती दात पडली होती, काही घेतली नाही आपण.
લે
हम्म.
થોડીક હાકલ રાખ ભાઈ.
લુંગી લ્યો અને ડબલી લે.
दात पडेल होती, ही दात पडेल असल्यामुळे आपण
નાખી દેવી છે,
हम्म.
घेतली नाही.
નાખી દેવી છે, હે
ना ना तिने एक कोई ल्यावी नाही आम्हाला देस.
નાખી હોય નાખી દો.
ना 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 ऐ
ते
સાળો એમ છે હો.
व्हिडिओ व्हिडिओ सगळं काढ ना.
हां पहा लुंग्या, लुंगी लुंगी घ्या इकडे लुंगी.
ना ना ही गाडी म्हणा पग चालू आहे
हा चालेल. मग किती झाल्या?
आता पंचेचाळीस,
झाल्या ना अजून किती?
अजून चाळीस एक घेऊ, पस्तीस एक
हम्म. चाळीसच घ्यायच्या, पंच्याऐंशीचं माप करा एवढं वेळेस.
झालं तर आता पैसे कमी पडले मग कुठं ऐंशी.
तेवढं आहे.
असे असे जर परते बकरी मग हजार पाचशे वाढ चालले पहिल्या परता.
बरोबर आहे.
पण जाऊ दे, बकऱ्या एक नंबर भेटल्या, ज्याला मत आहे पैसे जाऊ दे, मग गिरायक नाराज नको व्हायला.
हम्म. बरोबर आहे.
आता गिरायक नाराज नको व्हायला, हे कोणाच राहून गेलं. चहा साखर
किती यांचं आहे ते बघू शकता. दोनशे बकऱ्यामधले घेतले मित्रांनो. रणदेव या शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. खरेदी जोमात चालू आहे आणि
एकच नंबर बकरी येणार गाडीमध्ये.
एक नंबर. हे बघा इथं आहे ना तुम्हाला हाईट आहे ना, हाईट तर भेटनच, पण शेळीमध्ये सगळ्यात मेन राहतं तिचा कास. कारण वर जाऊ दे एखाद्या वेळेस दुबळी राहीन, एखाद्या वेळेस लय पोशेल राहीन. मेन राहतं शेळी गाभण निघणं कास.
मेन गोष्ट तीच आहे. मग शेळी काही गिरायकाला काय म्हणत्या ते म्हणते अशी तशी, पण त्यांना माहीत नाही काशीत काय फॉल्ट राहतो.
हां
मेन गोष्ट शेळीची कास पाहून घ्यावा, कोणत्या बी गिरायकाने घ्यावा, कुठे बी घ्यावा, पण शेळीची नरम कास ती शेळी फेल नाही आणि सड बिलकुल सारखे पाहिजे.
बरोबर
त्या गिरायक त्या बकरीला भेवच नाही, ती लहान राहू का मोठी राहू त्याला नाही महत्व,
बरोबर बरोबर. हे बघा
पण बकरी सडा पाहून कास पाहून घेणे.
बरोबर आहे.
हाँ, कास बास बोले, अमरा भाई बोलता है बकरी वाला.
<laughs>
वीडियो कर, वीडियो कर.
येडा येडा येडा
इकडं आम्हाला बकऱ्या धावणारे अमराबाई. नमस्कार.
नमस्कार.
हे चहाचं दाखव आता, चहा उरायला रानामध्ये.
कैसी आहे बकरी?
एकदम भारी क्वालिटी.
हा आता रानात चहा उरायला, हे बा चूल पेटवली.
और नहीं, बकरी के पास चाय पीता.
हां हां हां.
हे सगळं बिराड सांगायचे चहा बकऱ्याचं आपल्याकडे आहे कोणा ते असं बिराड.
<laughs> बकरी भुकी राहीन एखाद्या वेळेस.
पण माणूस नाही भुक्का राहणार.
नाही पण आहे ना, बकऱ्या बी भुक्या नाही ठेवल्या.
<laughs> हे जंगल आहे ना, खायला चांगलं आहे.
बघू शकता मित्रांनो, पुरा डोंगर. बरेच लोक म्हणते डोंगरात टिकन का आमच्या, तुमच्या डोंगरापेक्षा बाय डोंगर भाऊ लागन तेवढं लांब लोक. हे बघा,
हाँ हवाज रहता है, पच्चीस पच्चीस का तोला आता।
हा हा.
आता मारली एक.
<laughs> इथं या गावामध्ये दोन चार दिवसापूर्वी शेळी मारली मित्रांनो, शियाना ह्या हवद म्हणते त्याला. बघू शकता डोंगर म्हणजे डोंगर, आणि लांबर लोक पुरा डोंगराची इकडं बी हे बघा लय लांब आहे.
ये હા લઈ લેતા હોય સારું, પણ હાવજ નહીં રહેવા દે.
आणि त्याच्यानंतर भरपूर सारे,
હા નહીં તો
तर असा विषय आहे. मी तेच सांगत होतो की शेळीमध्ये मेन राहतो ती कास. तुम्ही शेळी भले उंच घ्या, भले बुटकी घ्या, एखाद्या वेळेस काय राहतं, दोन पिल्लं झाले ना, दूध जर असलं ना, आपल्याकडे पिल्लू विकतं. कशावर विकतं तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे, कंबर मापावर. कंबर माप कधी बनणार आहे? ज्या वेळेला शेळीला दूध राहील. तर शेळीला दूध असलं तर तुमचं पिल्लू वाढतं, बरोबर? त्या हिशोबानंच तुम्ही शेळी खरेदी करायची. एक वेळेस शेळी थोडी बारीक राहिली, एक वेळेस खूप मोठी राहिली त्याला महत्त्व नाही, मीडियम राहिली त्याला महत्त्व नाही. शेळीला काशीला महत्त्व आहे, दोन दोन पिल्लं देणाऱ्या शेळीला महत्त्व आहे, रूपवान शेळीला महत्त्व आहे, खाणाऱ्या पिणाऱ्या शेळीला महत्त्व आहे, आपल्या वातावरणात सेट होणाऱ्या शेळीला महत्त्व आहे. फक्त शेळी घ्यायची म्हणून घ्यायची नाही, गेले बाजारात आणि घेऊन आले. याच्यामुळंच मी म्हणत राहतो की शेळ्या घ्यायच्या ना थोडं, हे बघा काठेवाडी घ्या किंवा गावरान घ्या, सगळ्यात मेन राहतं ते म्हणजे शेळ्यांमध्ये तिची कास. आणि तुम्हाला मी तेच दाखवत असतो शेळ्यामध्ये. शेळ्या कधी बी दावताना मी काय करतो, तुम्हाला पहिले कास दावितो, कारण सगळ्यात महत्त्वाची असते ती कास. त्याच्यानंतर असते शेळीची रूप, ज्याच्या त्याच्या हिशोबानं कोणाला ढवळी पसंत पडते, कोणाला बांडी पसंत पडते, कोणाला काळी, कोणाला फुली, कोणाला कशी, तुझ्या त्याचा विषय. पण शेळी कोणती घ्या तुम्ही, फक्त शेळी गाला पाहून घ्या, कास पाहून घ्या. जर सड खालीवर असलं तुमचा कार्यक्रम लागला भाऊ. तर ह्या गोष्टी आहे. त्याच्यानंतर एखाद्या वेळेस शेळी थोडीफार दुबळी असली चालते. आता ही वंडी शेळी खूप मोठ्या मापाची, आणि हे बघा अशा पद्धतीनंच दूध राहणार त्यांना बी. पण विषय काय झाला, आता हे बघा वंडी शेळीला दूध पा किती, पण काय करते तिला दातच नाही. त्याच्यानंतर ह्या अशा काही, आता हे बघा ह्या काही जणेली, ह्या आपल्या काही कामाच्या नाही, ज्या कामाच्या आहे त्याच तुम्हाला आता व्हिडिओमध्ये लक्ष देऊन जाईन. ह्या ज्या शेळ्या आहे यांच्यात ज्या राहिली त्यांच्यात आणि ज्या आपण घेतले त्यांच्यात काय फरक आहे. क्वालिटी क्वालिटीच बोलत्या भाऊ. अं, दुसरी गोष्ट म्हणजे किंमत तुम्हाला एकदम व्यवस्थित असणार आहे, किमतीचं टेन्शन नका घेऊ. सध्या जर बोलायचं म्हटलं तर आमच्या पट्टीच्या हिशोबाने जर सांगायचं म्हटलं तुम्हाला सतरा हजार रुपयापासून वीस बावीस हजार रुपयापर्यंत बकरी भेटून जाईल. बावीस हजाराच्या वर आम्ही बकरी विकणार नाही.
सतरा हजारच्या खाली जर एखाद्यानं जर पंचवीस तीस पस्तीस जर काढल्या, सतरा हजारच्या खाली बी एखाद्या वेळेस मागं पुढं करून टाकू, त्याचा काही विषय नाही. पण दहा बकऱ्या जर तुम्हाला ऐंशी बकऱ्यामधल्या दहा बकऱ्या निवडून घ्यायच्या म्हटल्या, सतरा हजारच्या पुढं तुम्हाला बकरी भेटेल. जादा पैसे नाही पाहिजे, पट्टीच्या हिशोबाने सांगतोय. अजून जर कुठं भेटल्या आम्हाला दोन पाचशे सस्त्या तर सतरामध्ये अजून बी कमी होईल. जर महाग भेटल्या तर अजून महाग बी होईल, त्याचा काही भरोसा नाही. आणि तुम्हाला नाराज करणार नाही समोर आल्यावर, ही गोष्ट बी ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही शेळ्या बी क्वालिटी आहे, माप बी क्वालिटी आहे आणि डोंगर बी क्वालिटी. कोणालाही शेळ्या खरेदी करायचं असेल नक्की संपर्क करा. धन्यवाद. रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye, love you all. काही काही लोक म्हणते की आम्ही शेळ्या आणल्या होत्या आणि मग काय त्या गाभडल्या आणि मग काय त्या मेल्या आणि मग काय त्यांनी चारा नाही खाल्ला. हो, तर विषय कसा आहे माहिती आहे का भाऊ, आपल्या शेळ्या येऊन पा घरी, किंवा ह्या शेळ्या आपल्याकडे दोन दिवस जेव्हा चरते ना त्यावेळेला येऊन पा कशा खात्या कशा पित्या. तुम्हाला जमलं नाही म्हणून दुसऱ्याला जमणार नाही अशातला विषय नाही. काही लोक म्हणतात की अरे मी आता आणल्या होत्या आणि मग माया नाही जमल्या. बहुतेक घेणाऱ्या मान एकतर माणूस चुकला तो ज्याच्याकडून घेतले ते ते जाऊन द्या, विषय नाही. सगळ्या इकडे दोन बकऱ्या सार सगळ्या सारख्या बकऱ्या नाही राहत. एखाद्या वेळेस झाली असून तुमची चूक बोल खराब बकरी घेण्यात आली असेल, पण तुम्हाला चांगल्या बकऱ्या देऊन बी काही काहीला सांभाळता येत नाही भाऊ, ही गोष्ट खरी. त्याच्यामुळं एक वेळेस आहे ना सगळं नियोजन करून बकऱ्या घेत चला. मेन तर काश आहे बकरीची ध्यानात ठेवा, त्याच्यानंतर माप आहे, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे शेळी नवटी पाहिजे आणि तुम्हाला चारा नियोजन असलं तर करा भाऊ, रिकाम्या जनावराची हाल करू नका. आता या बकऱ्या बघा काय चरू राहिली इथं. रायमुन्याची झाडं आहे हो, रायमुन्या रायमुन्या आहे, हे काट्याचा पाला आहे. त्याच्यानंतर हे खाली आपल्या इकडे याला तरवट म्हणत्या, तरवटाचा पाला आहे आणि रायमुन्या. बास ह्याच डोंगरामध्ये दुसरं काहीच नाही खायला. बोरीचा पालासुद्धा या डोंगरामध्ये एवढा नाही. आणि ह्या डोंगरात जर ह्या बकऱ्या इतक्या भारी तेजीनं राहत असेल तर आपल्याकडे येऊन भाऊ काळ्या रानात बी राहती आणि डोंगरात बी राहती, कारण खायला भेटलं ना ही बकरी सहा महिन्यात अशी लपलप करायला लागते. पण तुम्ही खाऊ घालणारे लागतात, ह्या गोष्टी समजून घ्या. आणि बाकीच्या गोष्टी तर तुम्हाला आपल्या चॅनलवर दिसेलच. आणि आपलं एकमेव चॅनल आहे जे की तुम्हाला प्रॉपर गुजरातमध्ये येऊन शेळीपालन दाखवतंय, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. किमतीच टेन्शन घेऊ नका, रंधे भैया तिथं टेन्शन नो. बघू शकता. Bye bye, love you all. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. वरपे मामा आणि रंधे भैया इकडं तंगडू राहिले, टेन्शन घेऊ नका. लवकरच आणि लवकरच मेंढ्यासुद्धा चालू होणार आहेत, तर ज्याला मेंढ्या घ्यायचे त्यांनासुद्धा बुकिंग चालू करायची, कारण मेंढ्या आपण बुकिंग झाल्याशिवाय आणत नाही सध्या तरी. आता दसरा झाला की मेंढ्यासुद्धा तुम्हाला मिळेल. Bye bye, love you all.